लोणंद येथे चिंचेच्या पोत्यांनी भरलेले पिकअप उघड्या गटारात अडकून अपघात झाला असून सुदैवाने जीवितहानी झाली नाही. बातमी येते प्रतिनिधी बाळ लोणंदकर, क्रांती सूर्य न्यूज चॅनल सातारा यांच्या वतीने. लोणंद येथे आज सायंकाळी चिंचेच्या पोत्यांनी भरलेले पिकअप गटाराला झाकण नसल्यामुळे अपघात झाला. वाईकर व्यापारी यांचा माल महिंद्रा पिकअप घेऊन जात असताना नरवीर उमाजी नाईक शास्त्री चौक येथे गटारावर संरक्षक झाकण नसल्यामुळे मागील टायर फसून अपघात झाला. यामध्ये गाडीचे नुकसान झालेले नाही, परंतु सर्वांसाठी गटारावर झाकण लावून अपघात टाळावेत याकरिता लोणंद नगरपंचायतीच्या अधिकारी व नगराध्यक्षांनी लक्ष घालून यापुढील अनर्थ टाळण्यासाठी प्रयत्नशील राहावे अशी ग्रामस्थांची, मोटार चालक वाहकांची तसेच प्रवाशांची मागणी होत आहे.